एकाच दिवसात चांदीच्या भावात तब्बल तीन हजार रुपयांनी वाढ झाली. त्यामुळे चांदी एक लाख एकोणतीस हजार पाचशे रुपयांवर गेली, तर सोन्याच्या भावात पाचशे रुपयांची वाढ होऊन ते एक लाख दहा हजार पाचशे रुपयांवर पोहोचले. अकरा सप्टेंबरपर्यंत सोन्यानं एक लाख दहा हजारांचा टप्पा गाठला, तर चांदी ही सव्वा लाखाच्या पुढे जाऊन एक लाख सव्वीस हजार पाचशे रुपयांवर पोहोचली. एक किलो चांदीसाठी आता एक लाख तेहतीस हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये मोजावे लागणार आहेत. चांदी आणि सोन्यालाही झळाळी प्राप्त झालेली आहे. चांदी सव्वा लाखाच्या पुढे गेली आहे, तर सोनंही त्याच आसपास गेलं आहे. एकाच दिवसात चांदीच्या भावात तब्बल तीन हजार रुपयांची वाढ झाली आहे. एकाच दिवसात चांदीच्या भावात तब्बल तीन हजार रुपयांनी वाढ झाली. त्यामुळे चांदी एक लाख एकोणतीस हजार पाचशे रुपयांवर गेली, तर सोन्याच्या भावात पाचशे रुपयांची वाढ होऊन ते एक लाख दहा हजार पाचशे रुपयांवर पोहोचले. अकरा सप्टेंबरपर्यंत सोन्यानं एक लाख दहा हजारांचा टप्पा गाठला, तर चांदी ही सव्वा लाखाच्या पुढे जाऊन एक लाख सव्वीस हजार पाचशे रुपयांवर पोहोचली. एक किलो चांदीसाठी आता एक लाख तेहतीस हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये मोजावे लागणार आहेत. चांदी आणि सोन्यालाही झळाळी प्राप्त झालेली आहे. चांदी सव्वा लाखाच्या पुढे गेली आहे, तर सोनंही त्याच आसपास गेलं आहे. एकाच दिवसात चांदीच्या भावात तब्बल तीन हजार रुपयांची वाढ झाली आहे.